फडकुले सभागृह येथे समृद्धी कला मंचच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या समृद्धी करंडक राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये मुंबईच्या यश पाटील याने प्रथम क्रमांक तर महाडचा अमोल गोळे याने द्वितीय क्रमांक पटकावला. उद्योजक युवक सुहास अदमाने व वैद्यकीय क्षेत्रातील युवती रुचा गोडगे यांना समृद्धी युवा पुरस्काराने मानपत्र, फेटा, शाल व बुके देऊन सन्मानित करण्यात आले. समृद्धी सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष संजय सावंत यांनी माहिती दिली. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सत्तेचाळीस स्पर्धकांनी आपल्या प्रभावी वक्तृत्व कौशल्याच्या जोरावर उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. पारितोषिक वितरण समारंभाच्या अध्यक्षस्थानी राजन सावंत, प्रमुख पाहुणे विद्यापीठाचे सहाय्यक कुलसचिव शिवाजी शिंदे हे होते. याप्रसंगी ॲडव्होकेट बसवराज सलगर, दीपक काळे, डॉक्टर सुभाष कदम, कृष्णकांत चव्हाण, रामचंद्र दत्तू, राजू पॅटी, सुमित फुलमामडी, चंद्रकांत कोळेकर, मल्हारी बनसोडे, किरण लोंढे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी डॉक्टर शिवाजी शिंदे यांनी आपल्या ओघवत्या भाषणातून विविध सामाजिक प्रश्नांवर प्रकाश टाकत आजची मुले ए आयशी बोलतात पण आईशी बोलत नाहीत हे वास्तव अधोरेखित केले. समृद्धी कलामंचचे अध्यक्ष कृष्णकांत चव्हाण यांनी समाज प्रबोधनासाठी वक्तृत्व स्पर्धांचे महत्त्व विशद केले. समृद्धी परिवाराचे कार्य व उपक्रमाविषयी माहिती देऊन सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण व शहरी भागातील युवकांना प्रेरणा मिळावी म्हणून शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या सुहास आदमाने आणि रुचा गोडगे यांच्याबद्दल गौरवोद्गार काढले. राष्ट्रीय युवक दिनाचे औचित्य साधून समृद्धी परिवारातील युवक युवतींचा सन्मान ट्रॅकसूट देऊन करण्यात आला. इंडियन इकॉनॉमिक सर्व्हिससाठी निवड झालेल्या मयुरेश वाघमारे सेपक टकरा या क्रीडा प्रकारात राष्ट्रीय रौप्य पदक विजेत्या भक्ती घुले, नम्रता सुळकुंडे, समरजित कदम, प्रणिती नागणे यांचा गौरव करण्यात आला. स्पर्धेचे परीक्षक प्राध्यापक रोहित देशमुख यांनी उत्तम वक्ता होण्यासाठी उत्तम वाचनाची आवश्यकता असल्याचे मत व्यक्त केले, तर प्राध्यापक पंकज पवार यांनी स्पर्धेत टिकून राहण्यासाठी आवश्यक बाबींवर मार्गदर्शन करत अधिक प्रगल्भ होण्याचा संदेश दिला. राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत प्रथम क्रमांक यश पाटील मुंबई, द्वितीय अमोल गोळे महाड, तृतीय कार्तिक दराडे उदगीर, चतुर्थ अभय अळशी मुंबई, उत्तेजनार्थ संकेत पाटील कोल्हापूर यांनी पटकावले. सूत्रसंचालन श्रीमंत कोळी यांनी केले. आभार प्रदर्शन मल्हारी बनसोडे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्पर्धा प्रमुख मल्हारी बनसोडे, मल्लीनाथ निंबर्गी, किरण लोंढे, सहकार्यवाह हिरालाल धुळम, श्रीमंत कोळी, अर्चना कलखामकर व सर्व कार्यकारिणी सदस्यांनी विशेष प्रयत्न केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.